खूप भूक लागली आहे, भाजीला काही नाही आहे, डब्याला काय बनवू, उठायला उशीर झाला आहे, जेवताना तोंडी लावायला काय बनवायचं सुचत नसेल तर प्रत्येक घ महाराष्ट्रातल्या गृहिणीला पटकन सुचणारा हा पदार्थ म्हणजेच बटाट्याच्या काचर्या. होतातही पटकन, लागतातही रुचकर. आणि याच बटाट्याच्या काचऱ्यांची रेसिपी आज मी माझ्या पद्धतीने तुमच्याबरोबर शेअर करत आहे. इथे मी मोठ्या आकाराचे दोन बटाटे घेतलेले आहेत. आधी ते स्वच्छ धुवून मग पिलरच्या मदतीने याची साल काढून घेणार आहे. तर बरेच जण याची साल काढत नाही, साल काढायला आवडत नसेल तर तुम्ही ठेवू शकता. तर दोन्ही बटाट्यांच्या इथे साली मी काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याच्या काचऱ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच याच्या चकत्या करून घ्यायच्या आहेत. तर चाकूच्या मदतीने आपण याला चांगल्या मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट करणार आहोत. या चकत्या पातळ ठेवायच्या नाहीत, नाहीतर नंतर शिजताना त्या तुटू शकतात. शक्यतो या काचऱ्या होतील तितक्या जाडच ठेवायच्या. आणि अशाच पद्धतीनं मी या दोन्ही बटाट्यांच्या काचऱ्या कापून घेत आहे. काचऱ्या कट करण्यासाठी शक्यतो चाकूचाच वापर करायचा, खिसणीचा वापर करायचा नाही. खूप पातळ काचऱ्या होतील त्यामुळे आपल्या काचऱ्या बिघडू शकतात. काचऱ्या कट करून झाल्यानंतर मी इथे थोड्याशा पाण्यामध्ये धुवून घेतलेल्या आहेत. मग यामुळे काय होईल, बटाटा काळा पडणार नाही. धुवून घेऊन यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये पळीभर तेल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्तच लागतं, त्यामुळे थोडंसं तेल आपल्याला जास्त वापरावं लागणार आहे. तर एक पळीभर तेल घालून झाल्यानंतर तेल हलकंसं गरम झाल्यावर यामध्ये मी या बटाट्याच्या काचऱ्या घातलेल्या आहेत. आता आलटून पालटून आपल्याला प्रत्येकी दोन दोन मिनटं असं शेकून घ्यायचं आहे. आणि या बटाट्याच्या काचऱ्या चांगल्या छान कुरकुरीत लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या आहेत या तेलामध्ये. बरेच जण काय करतात, तेलावर आधी मसाले घालतात आणि मग काचऱ्या घालून परततात. यामुळे काय होतं, मसाला पटकन जळण्याची शक्यता असते आणि मसाले कडवट लागण्याची, आणि त्यामुळे काय होतं, बटाटाही शिजत नाही, मसालाही करपतात आणि काचऱ्या बिघडतात, चवही तितकी भारी लागत नाही. पण अशा पद्धतीनं केलं ना तर मसालेही छान राहतात, मसाल्यांची चवही छान लागते आणि असे कुरकुरीत भाजून घेतल्यामुळे बटाट्यालाही छान चव येते. तर इथे पाहू शकता मस्त कुरकुरीत असे मी बटाटे फ्राय करून घेतलेले आहेत. आता यातलं तेल निथळून आपण एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊया. आता जे शिल्लक राहिलेलं तेल आहे या तेलावर आपल्याला एक मस्त खमंग फोडणी करायची आहे. आता जे पॅनमध्ये तेल राहिलेलं आहे तेवढं आपल्या फोडणीसाठी तेल पुरेसं आहे. तर आता याच तेलावर मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. त्याचबरोबर चार पाच कढीपत्त्याची पानं चिरून घातलेली आहेत. कढीपत्ता लसणाचा स्वाद अप्रतिम लागतो यामध्ये. तर ही छान फोडणी आपण खमंग परतून घ्यायची आहे. आता हलकासा लसूण परतून झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा रंगाचं लाल तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा इथे आपला घरचा मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर हिंग आणि चवीपुरतं मीठही घालायचं आहे. हा मसाला पुन्हा एकदा कमी गॅसवर छान परतून घ्यायचा.
मसाल्यात पाहू शकता छान फेसाळ झालेला आहे. आता आपल्या यामध्ये बटाट्याच्या काचऱ्या घालायच्या आहेत. आता बटाट्याच्या काचऱ्या आपल्या आधीच शिजलेल्या आहेत. आता या मसाल्यामध्ये फक्त आपल्याला कोट करायचा आहे. हा संपूर्ण मसाल्याची चव या बटाट्याला आली पाहिजे इतपत हा आपल्याला एखादा मिनिटभर परतून घ्यायचा. आता यानंतर आपल्याला या काचऱ्या जास्त शिजवायची आवश्यकता नाहीये, फक्त हा सगळा मसाला काचऱ्यांना पुरेपूर लागला पाहिजे. आणि पाहू शकता आता आपल्या एक मिनिटभरात काचऱ्या छान परतून झालेल्या आहेत. आपल्या काचऱ्याची भाजी तयार झालेली आहे किंवा आपल्या बटाट्याच्या काचऱ्या तयार झालेल्या आहेत. खाण्यासाठी एकदम कुरकुरीत, चविष्ट आणि मस्त झटकीपट होणाऱ्या बटाट्याच्या काचऱ्यांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.